Amit Aivale, consultant neurosurgeon, Solaris hospital, Thane. अ, नांदेडला येण्याचं कारण एवढंच होतं की अ, बरेच पेशंट नांदेडवरून मेंदूच्या गाठीसाठी अ, माझ्यापर्यंत पोहोचले होते आणि त्यांना योग्य प्रकारे इलाज होऊन त्यांना सक्सेसफुली आपल्या अ, परत घरी पाठवता ये आलेलं आहे. आणि त्याच दृष्टीने अ, नांदेडमध्ये आपल्याला एक तारखेला, एक जूनला अ, एक ब्रेन ट्युमर अवेअरनेस आणि स्पाईन प्रॉब्लेम अवेअरनेसचा एक कॅम्प करायचा आहे की ज्यामध्ये डॉक्टर न्यूरोसर्जनचं कन्सल्टेशन आणि बाकीचे तपासांमध्ये पेशंट्सला मदत होणार आहे आणि त्याचनंतर त्यांच्या पुढच्या इलाजासाठी अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि सोलारिस हॉस्पिटलच्या वतीने त्यांना इलाजासाठी मदत केली जाईल. जर त्यांचं काही ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन असेल तर त्याच्यासाठीही त्यांना गायडन्स दिला जाईल. अ, सध्या इ- ठाण्या जे ऑपरेशन आम्ही केले आहे अ, ते पिच्युटरी मॅक्रोडिनोमाचे पेशंट्स होते आणि त्यांना नाकाद्वारे म्हणजेच बिनटाक्याचे मेंदूतल्या गाठीचे ऑपरेशन ट्रान्सनेझल रूटने आम्ही करू शकलो आहे. आणि याच्यामध्ये कॉम्प्युटर गायडेड असिस्टन्स म्हणजेच न्यूरो नॅव्हिगेशन सिस्टीम की ज्यामध्ये आम्ही पेशंटचे ऑपरेशनच्या आधीचे एम आर आय कॉम्प्युटरमध्ये अपलोड करून त्याचबरोबर हे ऑपरेशन कॉम्प्युटरच्या गायडन्समध्ये आणि दुर्बिणीने केले जाते की ज्यामुळे पेशंटला मेंदूचे ऑपरेशन करताना कुठेही कवटीला कट न करता नाकाद्वारे ऑपरेशन केले जाते आणि त्यानंतर त्यांची दृष्टीही जी गेली असते ती दृष्टीही आपल्याला इम्प्रूव्ह करता येते. त्यामुळे ह्या टेक्नॉलॉजीचा जास्तीत जास्त फायदा नांदेडकरांना व्हावा हीच अपेक्षा घेऊन आलेलो आहे. Thank you.
साधारणतः किती खर्च अपेक्षित आहे या?
युजली या गा ऑपरेशनचा खर्च हा साडेतीन ते सहा ते सात लाखापर्यंत होत असतो. पण याच्यामध्ये मी जसं म्हणलो की अ, अनुसया चॅरिटेबल ट्रस्ट आणि मुख्यमंत्री निधी याद्वारे पेशंटला अ, प्रत्येक अ, जागेवरती जसं तपास आहेत किंवा त्यांना ऑपरेशन आहे तर त्याच्यामध्ये मदत केली जाईल.
महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये समावेश आहे का?
अ, नाही, अजूनही अ, मेंदूच्या ऑपरेशनचे अजून अ, हे महात्मा फुलेमध्ये अ, आमच्या हॉस्पिटलला अजून ती सोय झालेली नाही आहे, तर त्याच्यामध्ये आपण अजून अ, मदत करू शकत नाही आहे.
शिबिर किती तारखेला आहे सर?
शिबिर एक अ, जून तारखेला आहे. अ, अ, शिबिर हे आपल्या अ, गुरुद्वाराच्या अ, हॉस्पिटलमध्ये असणार आहे अ, आणि तिथून आपल्याला गुरुद्वाराची मदत पूर्णतः मिळत आहे.
आपलं हॉस्पिटल ठाण्यामध्ये कुठं आहे सर?
त्यांनी जे
ठाण्यामध्ये घोडबंदर रोडला अ, कासारवडवली येथे हॉस्पिटल आहे.
जी मुलं ॲबनॉर्मल आहेत, साधारणतः मानसिकदृष्ट्या ते व्यंग आहेत, असल्यावर काही उपचार होऊ शकतो का?
हं. हं, हं. त्याच्यावरती न्यूरोलॉजिस्ट डॉक्टर दीपक ऐवळे अ, हे अ, म जास्ती अ, योग्य प्रकारे आपल्याला ओपिनियन देऊ शकतील, कारण अ, काही आजार हे ऑपरेशनने का तर काही आजार हे औषधांवरती ब बरे होणारे असतात. आणि आम्ही दोघं भाऊ डॉक्टर दीपक ऐवळे आणि डॉक्टर अमित ऐवळे हे अ, जसे आम्ही एक न्यूरोलॉजिस्ट मेडिसिन म्हणजे औषधांचा इलाज देतो आणि दुसरा सर्जरी म्हणजे ऑपरेशनचे इलाज अ, दिला जातो आणि त्यामुळेच पेशंटला फायदा आहे की दोन्ही प्रकारचे ओपिनियन आणि कुणाला ऑपरेशन लागेल आणि कुणाला नाही याचं योग्य अ, आकलन त्यांचं हो केलं जातं आणि त्यांना योग्य तो सल्ला दिला जातो.
ते डॉक्टर पण येणार आहेत का शिबिरात?
त्यांचा पण येण्याचा प्रयत्न आहे. त्यांचा एक दुसरं एक अ, कार्यक्रम आहे, तर ते मी आता मला रिक्वेस्ट केली सरांनी, त्यामुळे मी प्रयत्न करेन की त्यांनी यावं म्हणून.
चला, thank you. धन्यवाद.